आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
झुंजार वकिलाची शांततेसाठी भूमिका, खानापूरमध्ये दफनविधीचा प्रश्न सुटला. खानापूर तालुका जुन्नर येथील कब्रस्तानमध्ये एका मृत व्यक्तीच्या दफनविधीस काही स्थानिकांनी विरोध दर्शवला होता. या संवेदनशील परिस्थितीत ॲडव्होकेट जमीर कागदी यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन परिस्थितीचं गांभीर्य ओळखत सर्व संबंधित पक्षांशी संवाद साधून शांततेच्या मार्गाने हा वाद निकाली काढला आहे. दफनविधी संदर्भात निर्माण झालेला तणाव पाहता गावात तथा जुन्नर शहरात अस्वस्थता पसरू शकली असती व सामाजिक स्वास्थ्य खराब होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता. मात्र ॲडव्होकेट जमीर कागदी यांच्या प्रगल्भ विचारशक्ती व चाणाक्ष बुद्धिमत्तेच्या निर्णय हस्तक्षेपामुळे परिस्थितीवर नियंत्रण आले आणि संबंधित कुटुंबाला शांततेत त्यांच्या धर्मपरंपरेनुसार दफनविधी पार पडला. त्यांच्या या धाडसी आणि सामाजिक जाणीवेच्या कार्याचं जोगेश्वरी मुंबई येथील मेहमूद खान यांनी कौतुक केलं असून एका पत्राद्वारे त्यांचं विशेष आभार मानले आहेत. या पत्रात त्यांनी लिहिले आहे की अत्यंत संवेदनशील प्रसंगी ॲडव्होकेट जमीर कागदी यांनी दाखवलेली तत्परता, धैर्य आणि कायदेशीर समज ही समाजासाठी आदर्शवत आहे. हा प्रसंग केवळ एका दफनविधीचा वाद नव्हता, तर सामाजिक सलोखा आणि धार्मिक सहिष्णुतेचा एक महत्त्वाचा संदेश देणारा ठरला आहे. अठ्ठावीस मेच्या या पत्रात पुढील प्रमाणे संदेश लिहिला आहे. प्रति ॲडव्होकेट जमीर कागदी, जुन्नर. विषय: आपली मदत व सामाजिक कार्याबद्दल मनःपूर्वक आभार. आदरणीय ॲडव्होकेट जमीर कागदी साहेब, खानापूर तालुका जुन्नर येथील कब्रस्तानमध्ये दफनविधीत स्थानिक लोकांकडून झालेल्या विरोधाच्या प्रसंगी आपण दाखवलेली तत्परता, धैर्य, निर्णय क्षमता आणि सामाजिक जाणीव यासाठी आपणास मनःपूर्वक धन्यवाद देतो. आपण त्या ठिकाणी स्वतः जाऊन विषय शांततेने निकाली काढला व संबंधित कुटुंबाला अंतिम विधी दफन पार पाडण्यास मदत केली, हे खरोखरच अत्यंत स्तुत्य आहे. आपल्या या प्रयत्नामुळे गावात सौहार्द, कायदा आणि सुव्यवस्था टिकून राहिली आणि एक महत्त्वाचा सामाजिक संदेश दिला गेला. आपल्या या कार्याचं कौतुक करणे ही आमची जबाबदारीच नव्हे, तर कृतज्ञतेची भावना देखील आहे. आपला नम्र मेहमूद खान, जोगेश्वरी, मुंबई. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान news, Junnar, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.